तास मी तुमच्याशी लाईव्ह बोलणार नाही, मुद्द्याचं बोलतो, मोजकं बोलतो. एक दोन तीन मिनिटाचा हा व्हिडिओ असेल, दोन तीन मिनिटाचा हा लाईव्ह असेल. पण या लाईव्हच्या माध्यमातून सर्वात आधी तुम्हाला विनंती करतो की या Manish mankar यूट्यूब चॅनलवर जवळपास आपले अठ्ठावन्न हजार पाचशे सबस्क्रायबर झालेत. लवकरात लवकर हे सबस्क्रायबर एक लाखाकडे वाटचाल करतात. त्यामुळे सर्वांना विनंती करतो की सर्वात आधी या बोटाने डबल टॅप करायचं किंवा खाली थंब दिसेल या थंबच्या ठिकाणी क्लिक करून व्हिडिओला लाईक करून घ्या. त्यानंतर आपल्या चॅनलच्या खाली काळ्या कलरचं सबस्क्राईबचं बटन आहे, ते दाबून सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी केलं नसेल, आपले मित्र असतील, भाऊ बहीण असतील, त्यांच्याकडून चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण लवकरात लवकर आपल्याला एक लाखापर्यंत पोहोचायचे. दोन मिनिटांमध्ये तुम्हाला महत्त्वाची अपडेट देतो. सर, बृहन्मुंबई महानगरपालिकेची जाहिरात ऑलरेडी येऊन गेली, अठराशे सेहेचाळीस जागा, त्याच्या नियुक्त्या वगैरे भेटतील मुलांना, सात हजार लिपिक एम पी सीच्या असतील, ह्या सर्व गोष्टी होतील. परंतु त्यानंतर नवी मुंबई महानगरपालिकेची जाहिरात आली, त्याच्यामध्ये सर्वात जास्त सहाशे वीस पद आहेत, पण सर्वात जास्त आरोग्य विभागाचे पद आहेत, बरोबर आहे. मग तुम्ही म्हणाल की सर यासारख्या जाहिराती कुठल्या येऊ शकतात महानगरपालिकेच्या? माझ्याकडे आता लेटेस्टची जी न्यूज आहे त्यानुसार मी शक्यता सांगतोय, पॉसिबिलिटी सांगतोय. ह्या जाहिराती केव्हा येतील हे सांगत नाही, परंतु क्रम सांगतो जाहिराती कुठल्या येऊ शकतात. बघा, नंबर एक, नाशिक महानगरपालिकेची जाहिरात येण्याची नव्याण्णव टक्के शक्यता आहे. दोन नंबर भिवंडी महानगरपालिका आणि त्यानंतर अमरावती महानगरपालिका आणि चौथी महानगरपालिका आहे नागपूर महानगरपालिका. या चार महानगरपालिकांच्या जाहिराती शंभर टक्के येण्याची असेल. आता त्या कधी येतील, पंधरा दिवस, महिनाभर कधी येऊ शकतात, परंतु ह्या चार जाहिरातीची अपडेट आहे की इथून पुढच्या प्रोसेसमध्ये ह्या चार चार जाहिराती आहेत. यानंतर सर जाहिराती कुठल्या येतील? यानंतर सर्वात मोठी जाहिरात असणार आहे चार हजार जागांची नगर परिषदची, त्याच्यामध्ये क्लर्कच्या जागा असतील, बाकी ग्रुप डी गड्डाच्या जागा असतील, ही जाहिरात मोठी असेल. त्यानंतर पंधरा एप्रिल नंतर सर्वात मोठी जाहिरात येते महाराष्ट्रामध्ये, ती म्हणजे वनसेवक, म-, वनमजूर आणि वनरक्षक, साडेबारा हजार जागांची जाहिरात आहे, लक्षात घ्या. आता याच्यामध्ये अट फक्त बारावीच पाहिजे, पाच त्याच्या वरचा चालत नाही, तो भाग वेगळा आहे, त्यासाठी आपण लढा देऊ, ती गोष्ट वेगळी आहे, ठीक आहे. तर ही महत्त्वाची अपडेट तुमच्यासाठी होती. महानगरपालिका पुन्हा एकदा सांगतो, भिवंडी महानगरपालिका, नाशिक महानगरपालिका, अमरावती महानगरपालिका आणि नागपूर महानगरपालिका या महानगरपालिकेच्या जाहिराती येण्याची खूप मोठी शक्यता आहे. ओके, तुम्ही सांगत होते एम पी एस सी घेणार असं, येस, मी ऑलरेडी सांगितलंय की जानेवारी एक दोन हजार सव्वीस पासून एम पी एस सीकडे सर्व जाहिराती जातील. त्याआधी जर ह्या मनपाच्या जाहिराती आल्या तर ह्या जाहिराती टी सी एस किंवा I B P एसकडे जातील, शक्यतो टी सी एसकडे जाणार आहे. त्यामुळे सर्वांना माझं एकच एक सांगणं आहे की मित्रांनो, तुम्हाला जरी असं वाटत असेल की नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये सहाशे वीस जागेमध्ये आमचा काय होणार आहे, ते होईल ना होईल ते गोष्ट वेगळी, परंतु जाहिराती येतील, तुम्ही अभ्यासामध्ये राहा, कारण खूप मोठा क्राऊड पासआउट होऊन जातोय. पासआउट म्हणजे नोकरीवर लागतोय. एम पी एस सीचे क्लर्कचे सात हजार मुलं निघून जातील, त्यानंतर दोन हजार मुलं तुमचे बृहन्मुंबई बी एम सीचे निघून जातील, म्हणजे दहा हजार मुलं तुमचे निघून जात आहेत ऑलरेडी. पन्नास टक्के आरोग्य सेवकमध्ये काही मुलं निघून जात आहेत, त्यामुळे बऱ्यापैकी क्राऊड हा चालला जातोय. तुम्हा, तुमच्या हातामध्ये एकच गोष्ट आहे, दोन हजार पंचवीस डिसेंबरपर्यंत जास्तीत जास्त अभ्यास करून ठेवायचा, जाहिराती सुद्धा जास्तीत जास्त येतील, कारण तुम्हाला माहिती आहे एकदा काय T C S I B P एसच्या जाहिराती गेल्यात की मग त्या एम पी एस सीकडे जातील आणि ते शासनाला सुद्धा परवडणाऱ्यासारखं नाहीये. जास्तीत जास्त पैसा त्यांना टी सी एसच्या एक हजारमधून काढून घ्यायचा आहे. त्यामुळे सर्वांना मला एकदा सांगायचं आहे की बाबांनो, अभ्यास चालू ठेवा, जाहिराती शंभर टक्के येतील. ठीक आहे, अजून तुमच्या काही कमेंट असतील तर मी उद्या या कमेंटवरती बोलेल. सर्वजण कमेंट करून ठेवा, मी सिलेक्ट करून ठेवेल कमेंट आणि त्या कमेंटवरती उद्या मी बोलेल. व्हिडिओ आवडला असेल तर पुन्हा एकदा विनंती करतो की जास्तीत जास्त मुलांनी या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मुलांपर्यंत व्हिडिओची लिंक शेअर करा. ज्यांनी अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी खाली काळ्या कलरचं बटन दिलं आहे ते दाबून चॅनलला सबस्क्राईब करा. दुसरी गोष्ट की या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे. जवळपास एकोणतीस हजार मुलं त्या टेलिग्राममध्ये जॉईन झालेत. मोफत टेस्ट सिरीज देतोय, मोफत नोट्स देतोय. फक्त दोन एक चार पाच दिवस थांबा, लवकरच तुम्हाला ते देतो. तर धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वंदे मातरम, जय स्वच्छ भारत. भेटूयात आपण पुन्हा उद्या रात्री दहा अकरा वाजता. गुड नाईट, शुभरात्री.